14 जानेवारी, मकर संक्रांतीचा दिवस. सुट्टी असल्यानं सर्वजण दिवसभर रूमवरच होते. मात्र सायंकाळी 6 वाजता चारही रूम पार्टनर वेगवेगळ्या कारणांसाठी रूम बाहेर पडले. प्रदीप एकटाच मोबाईल पाहत अंथरुणावर पडला होता. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान बाहेर गेलेले पार्टनर परत आले. त्यांनी प्रदीपला जेवणासाठी हाका मारल्या, पण प्रदीप उठत नव्हता. मग एकानं अंगावरील पांघरून ओढलं. बघतो तर काय, प्रदीप रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. गादी रक्ताने भिजली होती. शरीरावर गंभीर जखमा होत्या. एखाद्या सिनेमालाही लाजवेल अशी ही हत्या आणि अजूनपर्यंत त्या हत्येचं न उलगडलेलं कोड. कराटेत ब्लॅक बेल्ट विनर आणि शरीरानं धडधाकट असणाऱ्या प्रदीपची निर्घृण हत्या का झाली? त्याचे मित्र संशयाच्या भोवऱ्यात का अडकलेत? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. Pradeep Vishwanath Nipte, वय वर्ष अवघं 19, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, बीड जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणारा हा मुलगा प्रदीप 6 महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधील देवगिरी महाविद्यालयात BCSचं शिक्षण घेण्यासाठी आला होता. दशमेश नगरातील खोली सोडून तो 10 दिवसांपूर्वीच उस्मानपुऱ्यातील म्हाडाच्या जुन्या अपार्टमेंटमध्ये राहायला आला होता. तळमजल्यावरील 3 खोल्यांच्या फ्लॅटमध्ये तो आपले नातेवाईक अमर शिंदे, अर्जुन अवचट आणि मित्र अभिषेक लव्हाळे, महेश चव्हाण यांच्यासोबत राहत होता. मंगळवारी सायंकाळी 6 वाजता सर्व रूम पार्टनर वेगवेगळ्या कारणांसाठी बाहेर निघून गेले. प्रदीप एकटाच रूममध्ये अंथरुणावर मोबाईल पाहत बसला होता. 8 वाजता मेसवाला दारासमोर डब्बा ठेवून गेला. रात्री 9:30च्या सुमारास बाहेर गेलेला एक पार्टनर अर्थात अमर हा रूमवर आला. त्याला वाटलं प्रदीप झोपलेला आहे म्हणून त्यानं त्याला उठवलं नाही. थोड्या वेळाने म्हणजे 10:30 वाजता बाहेर गेलेले इतर तिघे जण पण रूमवर आले. सर्वांनी जेवणासाठी प्रदीपला हाका दिल्या. प्रदीप काही उठत नव्हता, पण त्याला उठवण्यासाठी एकानं त्याच्या अंगावरील ब्लँकेट काढलं असता तर तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या अंगावर, तोंडावर, हातावर व मानेवर तीक्ष्ण हत्यारानं केलेल्या गंभीर जखमा दिसल्या. ही धक्कादायक बातमी घाबरलेल्या मित्रांनी लगेच नातेवाईकांना कळवली. नातेवाईक मध्यरात्रीनंतर 1च्या सुमारास शहरात आले. त्यावेळी प्रदीपला शहरातील घाटी रुग्णालयात दाखल केलं होतं. दरम्यान पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच मध्यरात्री 12:30च्या सुमारास ते घटनास्थळी दाखल झाले. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर रणजित पाटील, निरीक्षक अतुल येरमे, सहाय्यक निरीक्षक शिवाजी चौरे यांच्यासह जवळपास 4 पथकं घटनेचा तपास करतात. पोलीस तपासात कोणते धक्कादायक खुलासे झालेत पाहूया.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार 11 जानेवारीला प्रदीपचे महाविद्यालयात एकमेकांना खुन्नस देण्यावरून भांडण झाले होते. महाविद्यालयातील प्राध्यापकांनी ते भांडण सोडवलं होतं, मात्र प्रदीप त्या दिवशीपासून घराबाहेर पडला नव्हता. हा सगळा प्रकार त्यानं त्याच्या गावाकडच्या मित्राला सांगून मुलं डेंजर आहेत, मला वाचव अशी मदत मागितली असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. मृत प्रदीपचा गळा, छाती, मान व डोक्यात एकूण 17 वार आहेत. सर्वाधिक खोल वार हे डोक्यात तर एक पाठीत आहे. हे सर्व एका शस्त्राने झाल्याचा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केलाय. प्रदीप शाळेत असतानाच कराटे ब्लॅक बेल्ट विनर होता. मजबूत शरीरयष्टी असूनही त्याला शेवटचा प्रतिकार करता आला नाही, त्यामुळे त्याची हत्या ही 2-3 जणांनी मिळून केल्याचा पोलिसांना संशय आहे. शिवाय रूमचा दरवाजा उघडाच असल्यानं मारेकऱ्याने थेट प्रवेश करून त्याच अवस्थेत प्रदीपच्या गळ्यावर वार केल्याचा देखील पोलिसांना संशय आहे. विशेष म्हणजे सायंकाळी 6 ते 10 या वेळेत याच परिसरात 3 अज्ञात व्यक्ती सीसीटीव्हीत संशयितरित्या कैद झालेत. प्रदीपवर हल्ला करणारे तेच आरोपी असल्याचा संशय व्यक्त होतोय. महत्वाचं म्हणजे प्रदीपचा मोबाईलही सापडलेला नाहीये. तसंच घटनास्थळावरून हत्यारही गायब आहेत. हत्येनंतर मारेकऱ्याने प्रदीपचे हात त्याच्या छातीवर ठेवत पाय एकत्र करून अंगावर पांघरून टाकत पोबारा केला. ही घटना सायंकाळी 6:15 ते 8:30च्या दरम्यान झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. पोलिसांनी आतापर्यंत रूम पार्टनरसह कॉलेजमधील 15 ते 20 जणांची कसून चौकशी केली आहे. यात प्रामुख्यानं शनिवारचा महाविद्यालयातला वाद, इतर मित्रमैत्रिणीसोबतच्या वैयक्तिक वादाच्या अनुषंगानं पोलीस तपास करतायत. पोलिसांना अजूनही हत्येशी संबंधित धागेदोरे सापडत नसले तरी काही गंभीर प्रश्न उभे राहत आहेत. ते म्हणजे प्रदीपचा खून कॉलेजमध्ये झालेल्या भांडणावरूनच झाला असेल का? ती मुलं डेंजर आहेत हे प्रदीपनं फोनवरून कुणाबद्दल सांगितलं होतं? प्रदीप 4 दिवस आपल्या रूम बाहेर पडला नाही एवढी त्याला कुणाची भीती होती? रूम पार्टनर घराबाहेर पडण्याची कुणी रेकी करत होतं का? रूम मध्ये इतर काहीच पुरावे का सापडले नाही? रूम पार्टनरला मित्राचा खून 2 तास कसा कळला नाही? त्यांनी पोलिसांना उशिरा का माहिती दिली? असे एक ना अनेक प्रश्न प्रदीपच्या हत्येच्या अनुषंगानं उपस्थित होत आहे. त्यामुळे रूम पार्टनर देखील संशयाच्या घेरात अडकले. असो, पण प्रदीपची एवढी निर्घृण हत्या कुणी आणि कशासाठी केली असेल यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.